हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
सहनशीलता हा आत्म्याचा एक असा गुणधर्म आहे जो कठीण काळातच विकसित होतो. समस्या नसताना सहनशीलता प्राप्त होत नाही. मी आहे जॉयस Meyer आणि मला पूर्णतः खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करील. तुमचा दृष्टिकोन तुमच्या जीवनाची गुणवत्ता ठरवतो. तुमचा दृष्टिकोन म्हणजे जीवनाकडे पाहण्याची तुमची दृष्टी, विशेषतः समस्यांकडे पाहण्याची पद्धत. चांगला दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे आनंददायक जीवन होय. जीवन हे समस्यामुक्त असेलच असं नाही, पण तरीही ते छान आणि आनंददायक असतं. तुमच्या लक्षात आलंय का की प्रेषित कितीही मोठ्या समस्यांमध्ये असले तरीही नेहमी सकारात्मक दृष्टिकोन राखत असत? आणि बघा, असं मानणं की समस्येत असताना आपण आपलं आयुष्य एन्जॉय करू शकत नाही हे फारसं खरं नाही. फक्त तुमच्या बाबतीत काय घडलंय हे पाहू नका, तर काय होऊ शकलं असतं पण झालं नाही याकडेही लक्ष द्या. जर तुमचा अपघात झाला असता, तुम्ही अजूनही जिवंत असाल तर देवाचे आभार माना. माझ्या मैत्रिणीचं उदाहरण सांगते. ती एके दिवशी बोटीत होती. आता ती प्रभूच्या सानिध्यात गेली आहे. पण ही गोष्ट खूप वर्षांपूर्वीची आहे. ती स्तोत्रसंहिता 91 वाचत होती, जिथे देव त्याच्या देवदूतांना तुमचं रक्षण करण्यासाठी पाठवेल असं म्हटलंय. तर ती बोट मोठ्या लाटेला धडकली आणि ती पडली आणि तिचं डोकं बोटीच्या एका बाजूला लागलं आणि ताबडतोब ती म्हणाली की देवा, मला समजत नाही तू कुठे होतास आणि माझे देवदूत कुठे होते आणि मी फक्त देवदूत माझं रक्षण करतील अशी प्रार्थना करत होते. आणि देवाने उत्तर दिलं तिला, तू मेलेली नाही आहेस ना? एक सांगू का, रोज तुम्ही ट्रॅफिकमधून ऑफिसला जाता आणि घरी परत येता, जिवंत घरी पोहोचता, हा चमत्कार आहे. म्हणजे खरोखर आहे. म्हणजे आजकाल ज्या पद्धतीने लोक ड्राईव्ह करतात आणि ते ट्रॅफिक, ती गर्दी, उफ, काय सांगू. तर काय घडू शकलं असतं याचा विचार करा आणि तुमच्यावर असलेल्या आशीर्वादांसाठी आभारी राहा. आणि बघा, आभार तुमच्या आयुष्यात आनंद मुक्त करतात. आमेन. बघा, वाईट वृत्ती जी तुमच्या आनंदी होण्यात अडथळा आणू शकते, असंवेदनशील वृत्ती, यांनी जास्त फरक पडतो.
स्वतःची सतत कीव करत राहणं, जे लोक तुमच्यापेक्षा चांगलं जीवन जगतायत त्यांच्याप्रती हेवा बाळगणं. आणि एक सांगू का, एकदा देवाने डेव्हच्या हृदयात हे आणलं होतं आणि मला ते इतकं पटलं. तुम्ही कधीच ते मिळवणार नाही आहात जे तुम्हाला हवंय, जोवर तुम्ही दुसऱ्याला ते मिळाल्यावर त्याच्यासाठी आनंदी होत नाही. <laughs> आता जरा विचार करा यावर. तुम्ही कधीच ते मिळवू शकणार नाही जे तुम्हाला हवंय, जोवर तुम्ही दुसऱ्याला तेच मिळाल्यावर त्याच्यासाठी आनंदी होत नाही. जर तुम्ही त्याच गोष्टीसाठी वाट पाहत असाल तर देवावर विश्वास ठेवा. देवाची वेळ ही अधिक योग्य असते हे लक्षात घ्या. देव तुमची वेळ येईल तेव्हा ते तुम्हाला देणारच आहे. त्या दरम्यान इतरांसाठी आनंदी राहा जे त्यासाठी आशीर्वादित आहेत आधीपासूनच. आमेन. तुमच्या बाबतीत घडलेल्या काही गोष्टी तुम्हाला समजत नाहीयेत म्हणून देवावर रागवू नका. तुमच्या समस्यांसाठी देवाला कधीही दोष देऊ नका. तुमच्या बाबतीत घडलेल्या काही गोष्टी ज्या तुम्हाला योग्य किंवा न्याय्य वाटत नाहीत म्हणून देवावर राग धरू नका. मला नाही माहीत का, पण देवाने मला आशीर्वाद दिला माझ्या लहानपणी मी ज्या कठीण परिस्थितीतून गेले त्यासाठी. मी प्रार्थना करत होते की देव मला त्या परिस्थितीतून बाहेर काढेल, पण देवाने मला त्यातून बाहेर नाही काढलं, त्यातून पार नेलं मला. आणि जेव्हा मी त्यातून तावून सुलाखून निघाले तेव्हा देवाने त्यातून चांगलं निर्माण केलं. आणि मला खरंच विश्वास आहे की जगभरातील लाखो लोक त्यांच्या आत्म्यात बरे झाले आहेत ते त्यांच्या बाबतीत घडलेल्या वेदनादायक गोष्टींमुळेच. आणि बघा, एका व्यक्तीला जेव्हा तुम्ही उदाहरण म्हणून पाहता की ती तिच्या आयुष्यातल्या भयंकर परिस्थितीतून बाहेर निघून एक महान व्यक्ती ठरते. आमेन. बघा, देव कधी पक्षपात करत नाही. जर त्याने एकासाठी केलं तर तेच तो दुसऱ्यासाठीही करतो. जेव्हा तुम्ही वाईट वृत्ती बाळगता तुम्ही स्वतःला पराभूत करत असता. मी तुम्हाला एक वृत्ती सांगू इच्छिते ज्यावर बऱ्याचदा आपण विचार करत नाही. जबाबदारीची वृत्ती. मी एक खूप जबाबदार व्यक्ती आहे आणि मला आनंद आहे देवाने मला शिकवण देण्यासाठी बोलावलं, कारण 45 वर्षात असं एकदाही झालं नाही की मी वचन शिकवण्यासाठी उभी राहिले आणि मी अभ्यास केला नाही, मी प्रार्थना केली नाही. मी असं कधीच करत नाही. मी असा विचार कधी करत नाही की हजार वेळा बोलून झालंय, काही समस्या नाही, मला सगळं येणारच आहे.
मी तयारी करायची काही गरज नाही. नाही, हे माझं कर्तव्य आहे की मी इथे उभी राहून जितकी शक्य होईल तितकी तयारी करून येईन. मग ते देवावर आहे की सभा कशी आणि किती रंगेल. पण या भ्रमात राहू नका की तुम्ही आळशीपणा कराल, काहीही करणार नाही आणि तरीही देव तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि आणखीन एक जबाबदारी आपल्यावर असते की देव आपल्याला जे काही देतोय त्याची आपण काळजी घ्यायला हवी. जर तुमच्याकडे एखादं वाहन असेल तर ते स्वच्छ स्वच्छ ठेवत जा, त्याचा ऑइल वेळेवर बदलत जा, टायर बदलून घेत जा आणि योग्य देखभालीसाठी जे करणं आवश्यक आहे ते करत जा. बघा, आपल्याला मिळालेल्या कुठल्याही आशीर्वादाची जर आपण योग्य प्रकारे काळजी घेतली नाही तर तो आशीर्वाद निघून जातो. तुम्ही सगळे खूप शांत दिसताय. बघा, आपण जबाबदारीने वागलो नाही तर आपल्याला जबाबदार बनवलं जाईलच. जर तुम्ही वेळेवर कामावर जाण्याची जबाबदारी घेतली नाही आणि नेहमीच नेहमीच उशीर करत राहिलात तर तुम्हाला नोकरी गमवावी लागेल, हे लक्षात घ्या तुम्ही. जर तुम्ही तुमचं बिल वेळेवर भरलं नाही तर तुमची मालमत्ता जप्त होऊ शकेल आणि तुम्हाला जबाबदार बनवलं जाईल. जर तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या गंभीरपणे घेतल्या नाहीत, कुटुंबाला योग्य तेवढा वेळ दिला नाही, तर जेव्हा तुमचा पार्टनर घटस्फोट मागेल किंवा तुमची मुलं तुमच्यासोबत राहू इच्छिणार नाहीत तेव्हा तुम्हाला त्यासाठी जबाबदार धरलं जाईल. आपल्यापैकी प्रत्येकावर जबाबदारी आहे आणि बहुतेक ख्रिस्तींना त्यांची नागरी जबाबदारी काय हे समजत नाही. मी कालही सांगितलं होतं, पुन्हा सांगते, मतदान करणं ही एक जबाबदारीच आहे. नाही, पण खूप पाऊस पडतोय आज, मला नाही जायचं. बरं, मग कुठल्या प्रकारच्या देशात राहायचंय तुम्हाला? चला, मुद्दा समजलाय मला वाटतं. आपल्याला वाटतं सगळं आपोआपच सुधारावं, आपण काही करू नये. जर एखादी व्यक्ती जबाबदार नसेल तर ती तिच्याजवळचं सगळं गमावेल. आणि एक सांगू का, इस्रायलींनी जिथे 11 दिवसात पोहोचता आलं असतं त्या प्रवासाला 40 वर्ष घेतली. त्यांची गोष्ट इतकी आश्चर्यचकित करते. बऱ्याच वर्षांपूर्वी मी या गोष्टीचा अभ्यास केला की त्यांनी 40 वर्ष त्या वाळवंटात का भटकंती केली, कारण त्यांना असं वाटायचं की त्यांच्या शत्रूमुळे घडतंय, पण देववचनात हे सिद्ध झालं, ती त्यांची मनोवृत्ती होती, त्यांचा दृष्टिकोन वाईट होता.
देव रोज त्यांना देत असलेल्या चमत्कारी मान्नाबद्दल सुद्धा ते तक्रारी करायचे. जे काही चुकलं त्याचा दोष त्यांनी नेहमी मोशेवर आणि देवावरच टाकला. त्यांना स्वतःची चूक मान्य नव्हती, ते कशाचीही जबाबदारी घेत नव्हते. बरेच जण स्वतःच्या वाईट वर्तनाची जबाबदारी कधीही घेत नाहीत, ते नेहमी दुसऱ्यालाच दोष देतात. जर तुम्ही माझ्याशी चांगलं वागलं असतात तर मी इतकं पटकन रागावलो नसतो. <laughs> नाही नाही, आपण स्वतःसाठी जबाबदार असायला हवं. आणि असा विचार करू नका की माझं वागणं चूक असलं तरी ती चूक माझी नाही. <laughs> समजा दुसऱ्या कोणी आपल्यासारखी चूक केली तर त्यांना मात्र आपण सबबी सांगू देत नाही. तुम्ही अशा प्रकारे वागण्याचं काही कारणच नव्हतं, पण आपल्याकडून चूक झाली की लगेच आपण कारण देतो. मी वाईट वागले कारण माझ्यावर अन्याय झाला. मी वाईट वागले कारण माझा जन्म चुकीच्या परिस्थितीत झाला. मी वाईट वागले कारण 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 कारण. आपण वाईट वागतो कारण आपण देवाच्या आज्ञा पाळत नाही. चर्चा संपली. एवढंच कारण आहे फक्त. कोणी तुमच्याकडे मदतीसाठी विचारलं, तुम्ही म्हणता हो मला मदत करायला आवडेल पण मी इतकी व्यस्त आहे, वेळच मिळत नाही. पण खोटं बोलताय तुम्ही. जर तुम्हाला खरंच त्यांना मदत करायची इच्छा असेल तुम्ही त्यासाठी मार्ग शोधाल, कारण प्रेम नेहमीच मार्ग शोधत असतं. आमेन. अहो मी कामाला उशिरा पोहोचलो कारण मी बाहेर पडत असतानाच फोन आला ना, नेमका काय करू? कोणी सांगितलं होतं तो फोन उचलायला? तुम्ही तो फोन उचलायचं काही कारण नव्हतं. मी एक सांगू का, जर तुम्ही जिथे जाल तिथे नेहमी उशिरा पोहोचत असाल, प्रत्येक वेळी उशिरा पोहोचल्यावर नवीन कारणं सांगणं थांबवा आणि प्रामाणिकपणे कबूल करा की तुम्ही तुमचा वेळ व्यवस्थित व्यवस्थापित करत नाही. बघा, फक्त सत्यच तुम्हाला मुक्त करील. कारण सगळ्याच ठिकाणी तुम्ही उशिरा पोहोचत असाल तर हे प्रीतीचं लक्षण नाही. इतरांना वाट पाहायला लावणं हे अपमानकारक आणि अशिष्ट आहे. बहाणा, सबबी, निमित्त खोट्याच असतात नेहमी. संयमित वर्तणूक आपल्याला वाट पाहायला आवडत नाही. तुम्ही संयम राखण्यासाठी असंयमी असता. एक सांगू, संयम म्हणजे फक्त थांबण्याची क्षमता नाही. संयम म्हणजे वाट पाहताना आपण कसे वागतो.
मला ते दिवस आठवतात जेव्हा मी पवित्र आत्म्याच्या शाळेत होते, आणि असं नाही की मी अजून तिथे नाही, पण बापरे, देवाने मला वारंवार धडेच दिलेत तिकडे. म्हणजे तुम्हाला सांगते, मी अगदी किराणा दुकानात सुद्धा इतके महत्वाचे धडे शिकले आहे. म्हणजे ती माझ्या शिक्षणाची शाळाच होती एक प्रकारे. आणि मला ते दिवस आठवत आहेत जेव्हा आपल्याकडे अशा नाही का मोठ्या मोठ्या येशूच्या पिन्स असायच्या, आणि जो कुणी माझ्या वयाचा असेल, तुम्ही अनुभवलं असेल ते, तुम्हाला माहिती आहे का त्या पिन्स, येशूच्या मोठ्या मोठ्या पिन्स आपण लावायचो अशा इथे. आणि त्या पिन्स इतक्या इतक्या मोठ्या मोठ्या असायच्या. मी त्या पिन्स लावून त्या दुकानात जात असे, अगदी गहिऱ्या खोल गंभीर आवाजात मन लावून प्रार्थना करत, आध्यात्मिकतेचा देखावा. तर बघा, रांग लागली आहे, नवीन क्लार्क आहे, ती आधीच तणावात आहे, तिची बिलाची ती टेप संपली, आता मला वाट पाहायला लागेल, आधीच ती स्लो आहे, त्यात ती चुका करतीये. <sighs> आजूबाजूंच्या रांगांकडे बघते, कुठली छोटी रांग आहे का जिथे मी जाऊ शकेन. वाट पाहायला माझ्याकडे वेळ नव्हता, माझी महत्वाची कामं होती. अहो, मी येशूची पिन लावली होती. बरोबर आहे, मी येशूची पिन लावली होती, पण माझं वागणं येशूसारखं होतं का? बघा, जर तुम्ही स्वतः ख्रिस्ती असल्याची जाहिरात करत असाल तर ख्रिस्तासारखं वागणं अपेक्षित आहे. आमेन. बायबलमध्ये एक गोष्ट आहे जिथे येशू म्हणाला की त्याला भूक लागली होती आणि दूरवर त्याला एक अंजिराचं झाड दिसलं, त्यावर पानं होती आणि तो त्या झाडाकडे गेला आणि त्यांनी बघितलं की त्या झाडाला काही फळं नाहीत, म्हणून त्याने त्या झाडाला शाप दिला. आणि मी विचार केला की यात त्या अंजिराच्या झाडाची काय चूक, त्याला फळ नाही लागलंय तर. पण बघा, या गोष्टीतून खूप मोठा धडा मिळतो आपल्याला, कारण जर तुम्ही अभ्यास केला तर लक्षात येईल की जर अंजिराच्या झाडाला पानं असतील तर त्या पानांच्या खाली फळ असलंच असलंच पाहिजे. आणि म्हणूनच येशूने त्या अंजिराच्या झाडाला शाप दिला, कारण ते खोटं होतं. जशी माझ्याकडे फक्त येशूची पिन होती. लक्षात येतंय ना मी काय सांगू पाहते?
एक सांगू, तुमच्या घरात ख्रिस्ताची सगळ्यात मोठी लायब्ररी असू शकते आणि तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना त्या खोलीत नेऊन ती लायब्ररी दाखवतही असाल कदाचित. प्रभाव पाडण्यासाठी आपण हे करतो, पण किती पुस्तकं तुम्ही वाचलेली असतात? लोक मला म्हणतात की माझ्याकडे तुमची सगळी पुस्तकं आहेत आणि मला वाटतं तुमच्याकडे बघून तसं वाटत तर नाहीये. फक्त मोठं ख्रिस्ती ग्रंथालय असणं म्हणजे अधिक आध्यात्मिक होत नाही. तुम्ही रोज 30 मिनिटं वेळ काढा आणि वाचा. फक्त 30 मिनिटं. एका दिवसातून 1 तास देऊ शकाल का? 15 मिनिटं प्रार्थनेत घालवा, 15 मिनिटं बायबल वाचत राहा, 15 मिनिटं एखादं चांगलं ख्रिस्ती पुस्तक वाचा जे तुम्हाला बायबल समजून घ्यायला मदत करेल, आणि 15 मिनिटं स्तुती आणि उपासनेचं संगीत ऐका तुम्ही. हो ना? जर तुम्ही रोज फक्त 1 तास यासाठी समर्पित केला तर बघा काय होईल. आम्ही लोकांना आव्हान दिलं, आम्ही याला 30-30 चॅलेंज म्हटलं आणि आम्ही लोकांना 30 दिवसांचा संकल्प करायला सांगितला ज्यामध्ये ते रोज 30 मिनिटं बायबल अभ्यास करतील. आणि खूप लोकांनी आम्हाला सांगितलं की ते त्यांच्या आयुष्यासाठी परिवर्तनकारी ठरलं. कधी कधी तुम्हाला एका ठोस योजनेची गरज असते आणि समजा एखादा दिवस चुकला असता स्वतःला दोष देऊ नका. लक्षात ठेवा, सैतानाला तुम्ही काही शिकावं किंवा करावं असं वाटत नाही. आणि वाचनाबद्दल बोलायचं झालं तर आजकाल सगळंच आपल्या बोटाच्या इतकं टोकावर आहे की आपल्याला ना काहीच करायचं नसतं, फक्त एक बटन दाबायचं असतं आणि स्क्रीनवर झटक्यात ते येतं. पण एक सांगू, तुम्ही स्वतः जितका अभ्यास करता, खोदून काढता, तितकं ते खोलवर तुमच्या आत रुजत जातं, हे लक्षात घ्या. आता आपल्या हातात कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, AI, आणि मी प्रामाणिकपणे सांगते त्याबाबत सावध राहणं चांगलं आहे. अहो, काही महिन्यांपूर्वी माझ्या मुलाने मला सांगितलं, मला AI बद्दल काहीच माहीत नव्हतं, आणि तो म्हणाला की हे बघ, आणि त्याने संगणकाला सांगितलं की मला Joyce Meyer यांचा मन या विषयावरचा 150 शब्दांचा लेख आत्ताच्या आत्ता सांग. आणि अवघ्या 2 मिनिटांच्या आत संगणकाने एक लेख दिला जो अगदी माझ्यासारखा होता. संगणकाने माझ्या अनेक लेखांमधले शब्द गोळा केले आणि एक लेख दिला. पण अशा पद्धतीनं लेखनाचा उपयोग नसतो अहो. हे मी असं करणार नाही कधीच. जेव्हा मी तुम्हाला काही देते, मी त्यात माझं काहीतरी ओतलेलं असतं, मी त्यावर मेहनत घेतलेली असते आणि ते असं असावं ज्याचा मला अभिमान वाटेल.
धीर हे आत्म्याचं असं फळ आहे जे कठीण प्रसंगातच विकसित होतं. अडचणींशिवाय तुम्हाला धीर शिकताच येणार नाही. बायबल म्हणतं की संकटच आपल्या धीर उत्पन्न करत असतात. आणि बघा, कालच मी सांगितलं की संयम शिकण्यासाठी त्याआधी माझ्यातल्या बऱ्याच गोष्टी उघडही पडल्या. अरे बापरे, संकट किंवा परीक्षांच्या वेळी मी इतकी भयंकर भयंकर वागायचे आधी, सांगता सोय नाही खरंच. देव मला म्हणायचा की जोवर प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी होत नाही तोवर तू तुझी बडबड थांबवत नाहीस, तोवर तुला अडचणी या येतच राहणार आहेत. आणि मग मी त्याच्यावरच चिडायचे. मी काही गोष्टी शिकले याचा मला आनंद आहे आणि आता सैतानाने काहीही केलं तरी मला अस्वस्थ व्हायची गरज नाही प्रत्येक वेळी. आमेन. लूक अध्याय 21 वचन 19 हे धीराबद्दलचं एक अप्रतिम शास्त्र वचन आहे जे म्हणतं तुम्ही आपल्या धीराने आपले जीव मिळवाल. हे किंग जेम्स व्हर्जन आहे. याचा अर्थ काय? धीर धरून तुमच्या आत्म्याचं संरक्षण करा.
मी आहे जॉयस मायर आणि मला पूर्णतः खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करील.
तुमचा आत्मा म्हणजे तुमचं मन, तुमची इच्छाशक्ती, तुमच्या भावना. जेव्हा आयुष्यात अडचणी येतात तेव्हा जर तुमच्या धीर नसेल, तुमचं मन भरकटेल, भावना अनियंत्रित होतील आणि तुमची इच्छाशक्ती देवाच्या इच्छेचा विरोध करेल, कारण तुम्हाला तुम्हाला हवं तेच ताबडतोब हवं असेल. पण जर तुम्ही धीर धरलात, आपण देवाला हवं ते विचारू शकतो, शांत शांत राहू शकतो आणि आपल्या आयुष्यात देवाची इच्छा पूर्ण होऊ दे असा विश्वास ठेवू शकतो. तुम्हाला तुमच्या आत्म्याचं तुमच्यावर नियंत्रण हवंय की तुमचं आत्म्यावर हवंय? आमेन. मी कितीतरी वर्ष निराशेत घालवली आहेत. किती जणांना निराशा म्हणजे काय ते माहिती आहे सांगा? एक सांगू का, आपल्याला खरंच काय निराश करतं? अशा गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करणं ज्या आपण बदलूच शकत नाही. सध्या तुम्ही कोणाला बदलायचा प्रयत्न करताय सांगा बरं तुम्ही मला? तुमच्या कुठल्या मुलाला तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करताय? आमेन. म्हणजे बघा, सतत सतत त्या मुलांच्या चुका शोधून त्यांचा आत्मविश्वास गमावून त्यांचं मनोबल खच्ची करू नका आणि तुमच्यापासून त्यांना दूर लोटू नका. त्यांना मोठं व्हायला वेळ द्या आणि देवाला त्यांच्या आयुष्यात काम करण्याची संधी द्या, वेळ घ्या. आमेन.
मी देवला बदलू पाहिलं, मी माझ्या मुलांना बदलू पाहिलं, मी माझं सेवाकार्य वाढवायचा प्रयत्न केला, मी प्रयत्न करत राहिले, करत राहिले, करत राहिले, इतकं की स्वतःलाच संपवलं. बघा, जर तुम्ही कुणाला बदलू पाहत असाल ना तर घरी जा, त्यांना त्या कुंभाराच्या चाकावरून खाली उतरवा, कारण तुम्ही कुंभार नाही आहात, देव हा एकमेव कुंभार आहे. आमेन. जर तुम्हाला तुमचं जीवन आनंदाने जगायचंय तर तुम्ही देवाची वाट पाहायची तयारी ठेवावी लागेल. मला आठवतंय, आमचं सेवाकार्य माझ्या अपेक्षेप्रमाणे वाढत नव्हतं. मी अनेक छोटी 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 कामं करत होते. माझं स्वप्न मात्र खूप मोठं होतं. आणि एके दुपारी मी कॅलिफोर्नियामध्ये एका बेडवर पडून होते, तेव्हा एका माणसाने आमच्याशी संपर्क साधला. तो कुठलासा प्रमोटर होता. त्याने मला सांगितलं की जर तुम्ही आमच्याशी करार केला तर मी तुमचा एजंट बनून विविध ठिकाणी तुम्हाला बोलावणी मिळवून देईन. फार वेळ लागणार नाही आणि तुम्ही सर्वत्र प्रसिद्ध व्हाल अगदी. आणि देवा, मला ते इतकं हवं होतं की मी सांगूच शकत नाही. पण त्या क्षणी बेडवर पडून असताना आतून मला इतकी तीव्र जाणीव झाली की देव मात्र मला सांगत होता, तू माझी वाट पहा. आपल्याला गोष्टी आपल्या पद्धतीने मिळवण्याचा मोह होतो, पण देवाच्या वेळेची वाट पाहणं कितीतरी चांगलं असतं. यापासून कुणाला काही शिकायला मिळतंय का सांगा? अधीरतेचे परिणाम काय असतात? ती तुमचं समाधान आणि आनंद हिरावून घेते, तणाव निर्माण करते, तणावामुळे आजार होतात. ट्रॅफिकमध्ये थांबून वाट पाहताना तुम्ही किती शांत राहता? तो एक असा क्षण आहे जिथे माझे पती अगदी वेगळी व्यक्ती होऊ शकतात. जेव्हा तुम्हाला अगदी हळू काम करणारा कॅशियर भेटतो तेव्हा, किंवा नवीन कॅशियर असतो तेव्हा मला हे आवडतं. आणि जेव्हा तुम्हाला कॅशियर सापडतच नाही तेव्हा, असं दिसतंय की आजकाल हे खूपच सामान्य होतंय, पण तरी जेव्हा दुसरा वाहन चालक काहीतरी मूर्खपणा करतो तेव्हा तुम्ही कसे वागता सांगा बरं? जेव्हा एखादी व्यक्ती तुमची पार्किंगची जागा चोरतो तेव्हा तुम्ही काय करता सांगा बरं? सांगा पाहू. जेव्हा जेव्हा गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नाहीत, तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळत नाही, तरीही तुम्ही आनंदी आणि प्रेमळ राहू शकताय का? मी आता राहू शकते, पण हे शिकायला मला खूपच वेळ लागला हो. अधीरतेमुळे तुम्ही देवाचं आज्ञापालन करण्यास अपयशी ठरता? चला, एक प्रामाणिक व्यक्ती तरी आहे बाबा इथे. आशेनं वाट पाहणं तुम्हाला आनंद देईल आणि कोणत्याही क्षणी काहीतरी चांगलं घडू शकतं अशी अपेक्षा करणं म्हणजे आशा होय. आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.